हॅलो, नमस्कार. Swamini Collectionच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आणलेले आहेत मोती पेंडंट विथ मोती सर असं कॉम्बिनेशन असलेले काही मंगळसूत्र आहेत, जे की तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहेत. ओके, ऑर्डरची प्रोसिजर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप नंबर दिलेला असेल त्याच्यावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. स्क्रीनशॉट कंपल्सरी आहे, सो सगळ्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. पहिलंवाला मंगळसूत्र बघून घ्या. सुंदर अशा पेंडंटमध्ये हे मंगळसूत्र आहे. सगळेच सगळ्या मंगळसूत्राची लांबी ही छत्तीस इंच असणार आहे. ओके, विथ इयरिंग्सचा पीस येणार आहे हा. पेंडंट बघून घ्या, सुंदर आणि सुबक असं पेंडंट असलेलं आहे मंगळसूत्र. इयरिंग्स तुम्हाला ह्याच्यासोबत येणार आहेत. लटकनमध्ये तुम्हाला गोल्डन घुंगरू लटकनमध्ये येणार आहे. ओके, ज्यांना आवडत असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ओके, सुंदर अशी आपण ह्याला गहू मण्यांची सर आणि हायड्रोक्रिस्टलचं कॉम्बिनेशन असलेली सर अटॅच केलेली आहे. दोन लाईनमध्ये ही मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहे. सध्या ट्रेंडिंग अशा डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र आहेत. ज्यांना हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कंपल्सरी स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. ओके, याची किंमत असणार आहे तीनशे ऐंशी रुपये, फ्री शिपिंग असणार आहे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये. ज्यांना आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. Okay, three eighty free shipping महाराष्ट्रामध्ये. ज्यांना कोणाला हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. छत्तीस इंची लांबी असलेलं हे मंगळसूत्र, सुंदर असं पेंडेंट आपण त्याला अटॅच करून सुंदर मंगळसूत्र तयार केलेलं आहे. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तीनशे ऐंशी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ज्यांना आवडत असेल बुकिंग करायची आहे. थ्री एटी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. छत्तीस इंची लांबीचं हे मंगळसूत्र आहे. त्याच्यामध्ये नेक्स्ट चंद्रकोर पेंडेंटवालं हे मंगळसूत्र आहे. चंद्रकोर पॅटर्नमध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र येणार आहे. खालच्या बाजूला पूर्णपणे तुम्हाला मोती येणार आहे. त्याच्याबरोबर सुंदर असे चंद्राचेच तुम्हाला इयरिंग्स येणार आहेत. त्याला देखील मोती अटॅच केलेले आहे. खालचा पूर्ण भाग मोतीने भरलेला आहे. आपण त्याला सुंदर अशी मोतीची सर अटॅच केलेली आहे. गहू मण्यांची सर. त्याचा कलर देखील तुम्हाला, ह्याचा कलर तुम्हाला व्हाईट येणार आहे. खालचा ऑफ व्हाईट आहे, पण तरी पण ती सुंदर अशी मॅच होती आहे त्याला. ओके, हायड्रोक्रिस्टलचं कॉम्बिनेशनमध्ये हे सर तुम्हाला येणार आहे. दोन लाईनमध्ये सगळे पीसेस आहेत. दोन लाईनमध्ये सगळे मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहेत. हे लाईन वाढल्या तर मंगळसूत्राची प्राईस चेंज होणार आहे. ओके, सो ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ह्याची देखील प्राईस तुम्हाला तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग असणार आहे. छत्तीस इंचीचं लांबीचं हे मंगळसूत्र आहे. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. सध्या ट्रेंडिंग असे हे मंगळसूत्र आहेत. ट्रेंडिंग अशा ह्या सरी आहेत. ओके, तीनशे ऐंशी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ज्यांना आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तीनशे ऐंशी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये.
समोरचं पण देखील चंद्रकोरमध्ये पेंडेंटवालं मंगळसूत्र आहे. मायक्रोप्लेटिंगमधला पीस जाणार आहे. याला आपण लावलेले आहे गोल मण्यांचं मंगळसूत्राची सर. ओके, पेंडेंट बघू शकता, मायक्रोप्लेटिंगमध्ये पेंडेंट येणार आहे. अगदी गोल्ड लुक लाईकमध्ये पेंडेंट आहे. इयरिंग्स सोबत तुम्हाला येणार आहे त्याच्या. सुंदर असं पेंडेंट आहे. सुंदर अशी पोत दिलेली आहे. राऊंडमध्ये त्याचे म मोती आहेत, जे की प्रॉपरली खालच्या मोतीला हे प्रॉपरली तुम्हाला मॅच होत आहे. हायड्रोक्रिस्टल्स आहे, दोन लाईनमध्ये ही मंगळसूत्राची सर आहे. पुन्हा हायड्रोक्रिस्टल्स, मल्टी कलरचे हायड्रोक्रिस्टल्स आहेत. ओके, ज्यांना आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. छत्तीस इंची लांबीमध्ये हे पीस असणार आहेत. ओके, किंमत आहे तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. सुंदर मंगळसूत्र आहेत मैत्रिणींनो, हे सोडण्यासारखे नाही आहेत. नंतर एकदा पुन्हा तुम्हाला मी त्याचा सगळ्यांचा लुक एकदा पुन्हा दाखवेल की कशा प्रकारे हे मंगळसूत्र दिसत आहेत. क्वालिटी एकदम बेस्ट येणार आहे तुम्हाला, क्वालिटीची गॅरंटी आहे. Okay, cash on delivery available नाही आहे, स्क्रीनशॉट घेऊनच बुकिंग होणार आहे. आणि शिपिंग चार्जेस तुम्हाला महाराष्ट्रात फ्री आहेत. ह्याच्याबरोबर तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट मागवायचे असेल तर तुम्ही ह्याच्याबरोबर प्रोडक्ट मागवू शकता. लास्टला आपण एक पूर्ण ओव्हरऑल लुक बघू सगळ्या मंगळसूत्राचा. चला नेक्स्टवाला सुंदर असं पेंडेंट असलेलं मोती पेंडेंट, सगळ्यांचं फेवरेट मोती पेंडेंट परत रिस्टॉक केलेले आहेत. मोती पेंडेंट बऱ्याच मैत्रिणींनी घेतलेले आहेत. पीकॉक डिझाईनमध्ये ह्याचे इयरिंग्स तुम्हाला मल्टी कलरचे स्टोन दिलेले आहेत. पीकॉकमध्ये पेंडेंट आहे आणि पूर्णपणे मोतीमध्ये तुम्हाला हा पीस येणार आहे. ओके, सुंदर आपण ह्याला अशी परफेक्टली मॅच होईल अशी ह्याला सर अटॅच केलेले आहे. ह्याला देखील हायड्रोक्रिस्टल्स आहेत, जेणेकरून तुमचे हे स्टोन आहेत त्याला ते मॅच होतंय. ओके, ही सर ॲक्च्युली अटॅच करताना रॉंग झालेली आहे, ती व्यवस्थित करून मिळेल तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. ओके, ह्याची पण प्राईस तुम्हाला थ्री एटी फ्री शिपिंग असणार आहे. ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हे सगळे हँडमेड सरी असतात मैत्रिणींनो. हँडमेडला खूप डिमांड पण आहे आणि हँडमेडची कॉस्ट जरा जास्त असते, पण आपण रिजनेबल रेट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, ह्या सगळ्या सरी ज्या असतात त्या हाताने तयार केलेल्या असतात, मशीन मेड नाही आहेत ह्या.
तरी देखील आपण कॉस्टिंग कमी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्या मैत्रिणींना घेता यासाठी. ओके, तीनशे ऐंशी रुपये शिपिंग फ्री असणार आहे महाराष्ट्रामध्ये. ओके, हे तुम्हाला सेम ही जी सर दिसते ग्रीन राणी पिंक असं पॅटर्न येईल. ओके, ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करू शकता. छत्तीस इंच हाईटमध्ये प्रॉपर हे मंगळसूत्र येणार आहे. ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. चला लोटस डिझाईनवाला न नेक्स्टवालं लोटस डिझाईनमध्ये मंगळसूत्र इयरिंग्स बघून घ्या. हे जाणार आहे लोटसमध्ये, त्याचे इयरिंग्स आहेत दिलेले. लोटस इयरिंग स्मॉल असे इयरिंग्स आहेत. त्यानंतर सुंदर असा मंगळसूत्रचा पीस बघून घ्या. ओके, राणी पिंक कलरचे स्टोन मोती आहेत. इथे आहेत ते ग्रीन कलरचे स्टोन आणि इथे आहेत ते शाई किंवा पर्पल कलरचे स्टोन आहेत. ओके, सुंदर असं पेंडेंट आहे. हे देखील काचेचे स्टोन तुम्हाला दिलेले आहे, प्लास्टिक स्टोन नाही आहे. ज्यांना हवं त्यांनी पूर्णपणे कॉपर बेस पेंडेंट आहे आणि त्याला आपण त्याच्यावर मोतीचं वर्क केलेलं पीस जाणार आहे. ओके, सुंदर असे त्याला खालच्या बाजूला मोती दिलेले आहेत. दोन लाईनमध्ये ही सर आहे, हायड्रोक्रिस्टल्स गहुमनी असं पूर्ण कॉम्बिनेशन जाणार आहे. ज्यांना आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. याची देखील प्राईस असणार आहे तीनशे ऐंशी रुपये, फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. सुंदर आहे. त्याचा एक लुक मी तुम्हाला सगळे मंगळसूत्र दाखवल्यानंतर खाली ठेवून तुम्हाला पूर्ण मंगळसूत्र डिटेलमध्ये दाखवणार आहे. ओके, सगळ्या थ्री एटीच्या रेंज आपण पाहत आहोत. थ्री एटी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये, तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. लग्नसराई आहे. थ्री एटीचं मंगळसूत्र कोणी बघून म्हणणार नाही की हे तीनशेच्या आसपास तुम्ही घेतलेले आहेत. ह्याची प्राईज रेंज खरंच चारशे पाचशे रुपयाच्या मानाने, म्हणजे मार्केट व्हॅल्यू चारशे पाचशे रुपये मिळेल तुम्हाला. ओके, सिंगल वाटी पेंडेंट, ज्यांना सिंगल वाटी आवडते किंवा ज्या मैत्रिणी घालतात सिंगल वाटी पेंडेंट त्यांच्यासाठी सिंगल वाटी पेंडेंट हा पीस असणार आहे. पूर्णपणे मायक्रोप्लेटिंगचा हा पीस दिलेला आहे. हायड्रोक्रिस्टल हे जे दिसत आहे ते तुम्हाला एडी स्टोन दिलेले आहेत, राणी पिंक कलरचा स्टोन, मायक्रोचे बॉल, दोन लाईनची सर, हायड्रोक्रिस्टल्स आणि छोटूसा असा मोती मिडलला. सगळ्या सरींची डिझाईन वेगळी आहे आणि ह्या परत परत रिस्टॉक कराव्या लागतात, जेणेकरून काही मैत्रिणी ज्या मैत्रिणींना भेटत नाही आहे त्या मैत्रिणींना हे मिळावे त्यासाठी परत रिस्टॉक करून हे पीसेस मागवावे लागतात. ही हे देखील छत्तीस इंच हाईटमध्ये हा पीस येणार आहे. सिंगल वाटी पेंडंट ज्यांना हवं त्यांनी बुक करू शकता. ह्याची देखील प्राईस तुम्हाला तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग असणार आहे. पेंडेंट आणि सर दोन्हीची क्वालिटी अप्रतिम जाणार आहे. ओके, आता काही जणींना जास्त हेवीवाले मंगळसूत्र हवं असतात, त्यांच्यासाठी, त्या मैत्रिणींसाठी ज्यांना जे आवडत असेल त्याच्या सा प्रमाणे बुकिंग करू शकता. ओके, ब्रॉडमध्ये मंगळसूत्र आहे, पेंडेंट हेवी पेंडेंटमध्ये हा पीस जाणार आहे. इयरिंग्स ह्याच्याबरोबर इयरिंग्स देखील मिळणार आहे तुम्हाला. सुंदर असे ह्याचे कानातले आहेत, बघू शकता. छोटासा व्हिडिओ आहे आपला हा, ह्याच्यातून कोणी बुकिंग करायचे असेल तर बुकिंग करू शकता. ओके, सुंदर असं डिझाईनमध्ये इथे कोयरी केलेली आहे, त्याच्यावर देखील स्टोन वर्क आहे, फ्लावर डिझाईन बिग साईजमध्ये ब्रॉडमध्ये कॉपर बेसमध्ये पेंडेंट आहे. ज्यांना हवा असेल फॅन्सी असं पेंडेंट आहे, फॅन्सी असं मंगळसूत्र आपण तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. इथे बीड्स दिलेले आहेत, प्लास्टिक बीड्स आहेत, प्लास्टिक मनी आहे ते. ओके, मोनालिसा बीड्स नाही आहेत, प्लास्टिकचे मणी आहेत. आणि हे जे दिसते तुम्हाला गोल्डनमध्ये, हे पूर्ण मायक्रो पॉलिशमध्ये तुम्हाला डिझाईन केलेले आहे. पाईप डिझाईनमध्ये हे पीस जाणार आहे. तीन लाईनची मंगळसूत्राची सर आपली दिलेली आहे. पाईप डिझाईनमध्ये आणि बॉलमध्ये हे कॉम्बिनेशन दिलेले आहे. ओके, सुंदर असे जे दिसत आहेत ते सुंदर सुंदर तुम्हाला मायक्रो प्लेटिंगचे बॉल्स दिलेले आहेत. इथे सुंदर आणि युनिक अशी डिझाईन आहे याची. तीन लाईनमध्ये हे मंगळसूत्र आहे आणि इथे हायड्रोक्रिस्टल्स दिलेले आहेत. हे सगळं जे दिसतंय ते तुम्हाला मायक्रोप्लेटिंगचा येणार आहे पीस. ओके, इथे घुंगरू टाईप याला अटॅच केलेलं आहे. सुंदर असं मंगळसूत्र आहे. दोन लाईन बॅक साईडला आपल्या मंगळसूत्राची लाईन जाणार आहे. ओके, याचा क्लोज लुक तुम्हाला मी खाली ठेवून दाखवणार आहे. ज्यांना हे हवं असेल त्यांनी बुक करायचं आहे. ह्याची प्राईज असणार आहे four eighty free shipping, four eighty free shipping. Screenshot घ्यायचा आहे, four eighty free shipping. Screenshot घ्यायचा आहे बुकिंगसाठी. हे सगळे मंगळसूत्र तुम्हाला एकदा खाली ठेवून प्रॉपर तुम्हाला डिझाईन्स मी बघू शो करणार आहे. ऑलरेडी तुम्हाला प्राईज मी सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे बुकिंग करायची आहे. प्राईज रेंजप्रमाणे बुकिंग करायची आहे. आठ नंबरचं मंगळसूत्र, आठ नंबरचं मंगळसूत्र पूर्णपणे तुम्हाला मोती पेंडंट आणि हायड्रोक्रिस्टल्स असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हायड्रोक्रिस्टल्स मल्टी कलरमध्ये जाणार आहे हा पीस. ओके, हे परत रिस्टॉक करावे लागणारे पीसेस आहेत, कारण की याची खूप डिमांडिंग पीसेस आहेत हे. ओके, दोन लाईनमध्ये मंगळसूत्र, गहू मणी, हायड्रो क्रिस्टल्स आहेत. दोन लाईनमधला पूर्ण पीस जाणार आहे. ओके, छत्तीस इंच, सगळ्यांची हाईट छत्तीस इंच, प्रॉपर छत्तीस इंचामध्ये हे पीसेस असणार आहेत. इथे पण दिसत आहेत ते मायक्रोप्लेटिंगचे तुम्हाला बॉल येणार आहेत. हे मायक्रोप्लेटिंगमध्ये जाणार आहेत बॉल. पूर्ण मंगळसूत्र बघून घ्या. सुंदर मंगळसूत्र आहे, सुंदर डिझाईन्स आहे. ज्यांना हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट प्रॉपरली घेऊन बुकिंग करायचे. हा विदाऊट इयरिंग्सचा पीस आहे हा आणि सिंगल वाटी पेंडेंट विदाऊट इयरिंग्सचा पीस आहे. ओके, याची प्राईस असणार आहे पाचशे ऐंशी रुपये free shipping, five eighty free shipping. ज्यांना आवडत असेल बुक बुकिंग करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. फाईव्ह एटी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. सगळ्यांच्या प्राईज आपण सांगितलेल्या आहेत. ज्यांना जे आवडेल त्याचा स्क्रीनशॉट कंपल्सरी घेऊन बुकिंग करायची आहे, म्हणजे तुम्हाला बुकिंग करणं सोपं जातं. लग्न सराई आहे, सो हे मंगळसूत्र तुम्हाला बिलकुल असं तुम्ही नकली घातलंय असं काही वाटणार नाही आहे, कारण की याची पॉलिश आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे मंगळसूत्राची. सो ज्यांना जे हवे असतील त्याचे प्र प्रमाणे स्क्रीनशॉट ब शेअर करायचे आहेत. चला, हे वालं मंगळसूत्र सुंदर असं वाटीमधलं मंगळसूत्र. बऱ्याच मैत्रिणींना साधी वाटी हवी असते, आपल्या पेंडेंट आवडत नाही अशा मैत्रिणींना हे वालं मंगळसूत्र घेऊ शकता. हे देखील तुम्हाला खाली ठेवून प्रॉपरली मी शो करणार आहे. वाटी बघा, कोयरी पॅटर्नमध्ये वाटी जाणार आहे. मायक्रोप्लेटिंगचा पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट मस्ट आहे, स्क्रीनशॉट घ्या. आणि हे पीसेस खरंच सोडण्यासारखे नाही आहेत. ओके, वाटी बघून घ्या, कोयरी डिझाईनमध्ये वाटी आहे. तीन बॉलमधलं पॅटर्न जाणार आहे. मिडलच्या बॉलला तुम्हाला दिलेला आहे. सुंदर अशी डिझाईन्स, चार लाईनचा पीस आहे. सुंदर अशी डिझाईन आहे. पूर्णपणे मायक्रोप्लेटिंगचा पीस, चार लाईनमध्ये हे मंगळसूत्र आहे. नंतर पूर्ण बॉल आणि पाईप डिझाईन आहे. छोटूसा असा सिलेंड्रिकल शेपमध्ये इथे डिझाईन दिलेला आहे तुम्हाला. सुंदर पीस आहे, हा देखील खूप सुंदर पीस आहे.
ज्यांना कुणाला आवडत असेल बुकिंग करायचं आहे. हा देखील तुम्हाला आज मिळणार आहे तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. हो, तीन तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या बुकिंगसाठी. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. ज्यांना आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा. आता मी सगळ्याचा तुम्हाला एक लास्ट लुक बघून घ्या की हे मंगळसूत्र कसे दिसणार आहेत. Okay, three eighty free shipping. चला आता मी तुम्हाला क्लोज लुक दाखवते सगळ्या मंगळसूत्रांचा. ओके, हे लास्टवाला आपण जे मंगळसूत्र शो केलेलं होतं हे ते मंगळसूत्र आहे. ते वाटी डिझाईनवालं हे मंगळसूत्र आहे. ओके, वाटीवाला जर बऱ्याच मैत्रिणींना वाटीवाला हवा असतं त्यांच्यासाठी वाटी डिझाईनवालं हे मंगळसूत्र. ते बघून घ्या, सुंदर मंगळसूत्र आहे देखील. ओके, कोयरी डिझाईनवाला मंगळसूत्र आहे. तीन लाईन तुम्हाला तीन चेन बॉल दिलेले आहेत इथे आणि चार लाईनमध्ये हे मंगळसूत्र आहे. इयरिंग्स तुम्हाला सोबत दिलेले आहेत. ओके, पूर्ण लुक बघून घ्या मंगळसूत्राचा. ठसठशीत असं मंगळसूत्र आहे. तीनशे ऐंशी रुपये, काहीच व्हॅल्यू नाही याची. तीनशे ऐंशी फ्री शिपिंग पण मिळते तुम्हाला. ओके, हे असं मंगळसूत्र पूर्ण येणार आहे three eighty free shipping. Okay, पहिल्या सगळ्या रेंज तुम्हाला थ्री एटीच्या मी शो करते. त्याच्यामध्ये नेक्स्टवाला पेंडेंटवाला ज्यांना हवा असेल पेंडेंटला आपण गहू मण्यांची सर दोन लाईनची अटॅच केलेली आहे. की ज्यांना हे हवं असेल त्यांनी पेंडेंटवाला घ्या. पूर्ण सगळे छत्तीस इंचावाले प्रॉपर हाईटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना हवं त्यांनी ही बुकिंग करा. तीनशे ऐंशी free shipping, three eighty free shipping. Screenshot must आहे, स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. Three eighty free shipping. चला नेक्स्ट मंगळसूत्राकडे वळूया. चंद्रकोर पेंडेंटवाला मंगळसूत्र. ओके, दोन लाईनचं सेम तुम्हाला फॅन्सी सर आहेत मैत्रिणींनो, ह्या या एवढ्या कमी किमतीत मिळत आहेत तुम्हाला, तर पटकन बुकिंग टाकायचे आहेत. Three eighty free shipping, proper छत्तीस inch height आहे, चौतीस इंच ह्याचं करून मिळेल. फक्त बॅक साईड तुमची कट होईल. जर कोणाला लाँग लाईट हाईट नको असेल, जर तुम्हाला बॅक साईडला कट करून हवा असेल तर मिळून जाईल, पण तेवढी बॅक साईडचं तुम्हाला ब्लॅक सर थोडीशी कट करून मिळेल. ओके, नेक्स्टवालं बघा, सगळ्या ट्रेंडिंग आणि सुंदर अशा सर दिलेल्या आहेत. ओके, चंद्रकोर पेंडेंट आहे, मायक्रोप्लेटिंगवाला पीस आहे, सुंदर असं पेंडेंट आणि सुंदर अशी सर. तीनशे ऐंशी फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. तीनशे ऐंशी free shipping, <clears throat> three eighty free shipping.
नेक्स्टवालं बघा, मोती पेंडंट आहे. मोती पेंडंट पण बऱ्याच मैत्रिणींना आवडतं. सो हे मोती पेंडंट पिकॉक डिझाईनवालं मोती पेंडंट विथ मोती सर, इयरिंग्स विथ इयरिंगचा पीस, प्रॉपर छत्तीस inch हाईट. ह्याची देखील प्राईस तुम्हाला थ्री एटी फ्री शिपिंग असणार आहे. Three eighty free shipping. चला नेक्स्ट वळूया दुसऱ्या मंगळसूत्राकडे. गहू मण्यांची सर हायड्रोक्रिस्टल्स कॉम्बिनेशनमध्ये दोन लाईनमध्ये हा पीस. ह्याच्या ज्या मधल्या ज्या ह्या सरी दिसत आहेत तुम्हाला, ह्या मायक्रोप्लेटिंगच्या चेन्स आहेत. ओके, ह्या मायक्रोप्लेटिंगच्या चेन्स आहेत. ओके, अगेन हे लोटसवाला पेंडंटवालं डिझाईनवालं मंगळसूत्र, three eighty free shipping, three eighty free shipping. Okay, with इयरिंग्सचा piece, three eighty free shipping. ज्यांना आवडत असेल बुकिंग टाकू शकता. इथे ग्रीन कलरचे स्टोन दिलेले आहेत, मायक्रो मल्टी कलरचे स्टोन आहे, सॉरी. चला नेक्स्टवाला सिंगल वाटी पेंडेंट, सिंगल वाटी pendant microplating piece without earrings आहे. प्रॉपर छत्तीस इंचामध्ये पीस येणार आहे. प्राईज असणार आहे three eighty free shipping, three eighty free shipping. Screenshot घ्यायचा आहे बुकिंगसाठी आणि बुकिंग करायची आहे. Three eighty free shipping. नेक्स्टवालं मंगळसूत्र, वाव असं मंगळसूत्र, वेगळीच डिझाईन वेगळीच पॅटर्न, पूर्णपणे मायक्रोप्लेटिंगचा हा पीस येणार आहे. कमी किमतीत मिळतोय, सो पटकन ग्रॅब करायचा आहे. लॉंग ज्यांना जास्त बिग साईजमध्ये पेंडेंट हवा असतं त्या मैत्रिणींसाठी हा पीस एकदम गोड आहे. ज्यांना हवा त्यांनी बुकिंग करा. विथ इयरिंग्सचा पीस आहे. पेंडेंट देखील तेवढंच गोड आहे याचं. नेक्स्ट वाला बघा, प्रॉपर मोती पेंडेंट आहे हा, विदाऊट इयरिंग्स. फक्त विदाऊट इयरिंगचे दोन पीस मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Five eighty free shipping. Proper छत्तीस इंचामध्ये हा पीस आहे. सगळे ट्रेंडिंग असे मंगळसूत्र आहेत. डिझाईन नंबर वन, स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. स्क्रीनशॉटसाठी होल्ड करते मी.
सुंदर आहेत मंगळसूत्र. प्रॉपर तुम्हाला कॉपर बेसचे हे मंगळसूत्र येणार आहे. मायक्रोप्लेटिंगचे पेंडेंट्स आहेत. जे मी तुम्हाला सांगितले ते सगळे मायक्रोप्लेटिंग ज्या जिथे सांगितले तिथे मायक्रोप्लेटिंग आहे. हे प्रॉपर कॉपर बेस आणि त्याच्यावर मोती वर्क पेंडेंट आहे. इथे जे बॉल दिसत आहेत ते मायक्रोप्लेटिंग असणार आहे. हायड्रोक्रिस्टल्स असल्यामुळे थोडीशी प्राईस त्याची वाढते. हायड्रोक्रिस्टल्स कॉस्टली असतात, त्याच्यामुळे प्राईस त्याची वाढत जाते, त्याच्यामुळे प्राईस तशी आहे. ज्यांना हवं त्यांनी बुकिंग करा. नेक्स्टवाला मंगळसूत्र डिझाईन नंबर दोन. मोठ ज्या आपल्या मैत्रिणींना जास्त ब्रॉड मंगळसूत्राचं पेंडेंट हवं असेल त्यांनी हा आवर्जून घ्यावा. कमी प्राईस आहेत, सो नक्की बुकिंग टाकायची आहे. ओके, डिझाईन नंबर दोन. डिझाईन नंबर तीन, सिंगल वाटी पेंडेंट. कोणाला सिंगल वाटी पेंडेंट घालायला आवडतं, काही जणींना आवडतं, सो त्या मैत्रिणींसाठी स्पेशल हा त प्रकार तयार केलेला आहे. थ्री एटी फ्री शिपिंगचे नेक्स्टवाले सगळे मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहेत. डिझाईन नंबर तीन. डिझाईन नंबर चार, मोती पेंडेंटवाला piece, three eighty free shipping. सुंदर सर आहे, सुंदर डिझाईन्स आहेत आणि सुंदर क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. लग्न सराई आहे आणि तुमच्या सुंदर अशा डिझायनर साड्यांवर हे पीसेस इतके खुलून दिसतात, उठून दिसतात आणि प्राईस पण कमी आहे. सो पाचवं डिझाईन आहे हे, पाच नंबरची डिझाईन. छत्तीस इंच प्रॉपर हाईट आहे, छत्तीस इंच प्रॉपर हाईट आहे. डिझाईन नंबर सहा, चंद्रकोर पेंडेंट. स्मॉल साईजचं चंद्रकोर पेंडेंट आहे, मायक्रोप्लेटिंगचा पीस जाणार आहे. डिझाईन नंबर सहा. डिझाईन नंबर सात, ब्रॉड पेंडेंट चंद्रकोर, प्रॉपर चंद्रकोरमध्ये हा पीस आहे. डिझाईन नंबर सात. डिझाईन नंबर आठ, पेंडेंटवाला पीस. ओके, सगळे तुम्हाला ऑप्शन दाखवलेत. मोती पेंडेंट दाखवला आहे, डिझायनर पीसेस दाखवलेले आहेत आणि हा जाणार आहे तुमचा सगळ्यांचा फेवरेट वाटी पेंडेंट, जो आपल्याकडे जास्त चालतो. वाटी पेंडेंट विथ इयरिंग्स तुम्हाला येणार आहे. सो ह्याच्यातला जे कोणाला काही हवं असेल स्क्रीनशॉट शेअर करा, टिकमार्क करा आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर तुम्ही पाठवू शकता. प्राईज एकदम तुम्हाला परवडतील अशाच लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं कलेक्शन कसं आवड वाटतं ते सांगत चला. सबस्क्राईब करायचं आहे नवीन मैत्रिणी चॅनलला, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
नक्की बुकिंग टाकायची आहे. प्राईज रेंज या प्राईज रेंजच्या मानाने सुंदर असे पेंडेंट्स मंगळसूत्र तुम्हाला आलेले आहेत. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट नक्की शेअर करायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.